हॅलो फ्रेंड,
हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला तर माहिती आहे आम्ही पुण्याला शिफ्ट झालोय.
पुण्याला शिफ्ट झालो, पण आम्ही नाशिकला असताना आम्ही घर बुक केलं होतं, हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. आणि आम्हाला सुद्धा खूप उत्सुकता होती का आम्ही त्या घर घरी जाऊ, मस्तपैकी फर्निचर वगैरे करू. खूप अशा अपेक्षा होत्या, पण काय करणार आहे, देवाच्या जे मनात आलं देवाने तेच केलं.
हो, आणि आमच्या सगळ्या अपेक्षा राहून गेल्या, म्हणजे त्या पण आम्ही पूर्ण करू, पण आता त्या नाशिकला आहेत, आम्ही पुण्याला आहेत, त्यामुळे त्या अपेक्षा तिथं जाऊन पूर्ण नाही करू शकणार आता. त्यामुळे आता पुण्यातच काहीतरी करावं लागणार. आणि मेन म्हणजे ते काम पण पूर्ण होत आलंय आणि म्हणजे थोडंच काम बाकी आहे त्याचं. आमचे जे आई पप्पा आहेत ते लोणीला गे म्हणजे लोणीला राहतात आणि घर नाशिकला होतं, त्यामुळे नाशिकला त्यांना पण जायला पॉसिबल नाही आणि आम्हाला पण नाहीये. तर मग एक फंक्शन होतं, कोणाचं होतं?
हा, नंदा मावशीचं, यांच्या मावशीचंच होतं, त्यांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम होता.
हा राईट.
तर आई पप्पा त्या कार्यक्रमाला गेले होते. मग ते गेले होते तर घर पण बघून आले, बऱ्यापैकी बांधकाम झालेलं आहे. आम्ही सुद्धा बघितलेलं नाहीये, पण त्यांनी व्हिडिओ काढून आम्हाला सेंड केलेले ते व्हिडिओ, तर आपण ते पाहूयात.
हा व्हिडिओ जो आहे तो आमच्या पप्पांनी शूट केला आहे आणि आई आमच्या होम टूर दाखवत आहेत, जसं की आम्ही करतोय. त्यानंतर हा फर्स्ट फ्लोअर आहे आणि आई आता सेकंड फ्लोअरला जात आहेत आणि खूप छान आणि खूप भारी वाटतंय आम्हालाच बघून.
बघा, अजून बांधकाम काही पूर्ण झालेलं नाहीये, थोडं थोडंसं झालेलं आहे. हे आहे three B H K flat. बघा, हे फर्स्ट फ्लोअरला आहे आणि त्याचं फरशीचं सुद्धा काम झालेलं दिसतंय,
आणि आता आई चालल्या आहे सेकंड फ्लोअरला. आमचा जो फ्लॅट आहे तो सेकंड फ्लोअरला आहे. आम्ही खूप म्हणजे खालच्या याच्यावरच फ्लॅट घेतलाय, जास्त वरती नकोय, त्यामुळे
कारण की लिफ्ट तर आहेच, पण सीड्याने इमर्जन्सी पडली तर जावं यावं लागतं, तर आपल्याला पण सोपं जातं ना.
आम्हाला पण खूप आनंद झालाय बघून. खूप दिवसानंतर आम्ही आमचं होम टूर बघतोय.
हां,
तिथं होतं तेव्हा जायचो, पण आता काही जायला चान्सच भेटणार नाही. आणि इथे लिफ्टचं काम सुद्धा चालू आहे वाटतं बऱ्यापैकी.
हो दिसतंय. हे बघा, हे आहे आमचा फ्लॅट.
त्यानंतर हे हा हॉल आहे, मोठासा आणि प्रशस्त हॉल.
आणि तुम्ही बघितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये पूर्ण विटांचंच काम होतं. आता बघा, त्यांनी प्लास्टर सुद्धा केलेले आणि कलरिंग पण झालंय.
त्यानंतर कलरिंग पण झालंय.
अजून दुसरी राहिली कलरिंग वरची करायची.
हो, इथली फरशी राहिलेली आहे का, आणून ठेवलेले आहेत फरशा आणि ते पण.
हा, इकडे किचनचं झालं वाटतं काम. हम्म.
हम्म, किती छान वाटेल ना आपण गेल्यावर पण.
आणि आपण किती मस्त विचार केला होता मानसी, इथं टीव्ही लावू, मस्तपैकी सोफा ठेवू.
हो, सोफा.
आमचं तर फर्निचर करायचं फुल हे होतं कॉन्फिडन्स का आम्ही करणार आहे, नंतरच त्यामध्ये शिफ्ट होणार आहे.
हा हा, हो, किती भारी वाटणार होतं इथे. मस्त पसारा ठेवायला पण बाल्कनी होती इथं.
हो, खूप मस्त.
मुलांच्या सायकल ते.
हे काय, ही बाल्कनी आहे ना, ही ड्राय बाल्कनीसाठी होतं.
हा, बाल्कनी हॉलचे नाही, हॉलची आहे.
हा का, अच्छा.
हा, बघा किती छान वाटतं. इथल्या फरच्या राहिल्यात फक्त, बाकीचं झालंय.
हो, बऱ्यापैकी झालेलं आहे.
हो, आता किचनमध्ये नेतील पप्पा आपल्याला.
असं खूप छोटं वाटतं पण बघितल्यानंतर किती मोठं दिसतो ना आपण गेल्यावरती.
हां. हो हो. त्यानंतर हे किचन आहे.
ह्या दोन बेडरूम, इकडली मानसीची, इकडली माझी. जी ताई आहे ती इकडली माझी होती ना मानसी.
हो हो ताई, किचनचं झालंय काम.
किचनचं बघ ना बऱ्यापैकी झालं, हे फरशी वगैरे पण बसून झालं.
हम्म.
आम्हाला इथे किचन ट्रॉली करायची होती बघा, किचन खाली मस्तपैकी.
हां, टाईल्स पण लागल्या वरती.
हो बऱ्यापैकी लागलं.
खिडकी पण छान मोठी केली त्यांनी.
आपण किती विचार केला किचन मध्ये देवघर करायचं, मस्त देवासाठी इकडे जागा ठेवायची.
हो हो.
बघ हे, पप्पाने इथे पॉइंट दिलेले काढून खाली, खूप भारी झालं असतं.
हां, किती भारी वाटतं.
हम्म, इकडे बघा टॉयलेट बाथरूम.
इकडे बेसिंगचं पण आहे ना.
हो हे इथे छोटंसं काढलेलं, किती मस्त.
हां.
हे माझी बेडरूम इकडली.
हो. त्यानंतर ही ताईची बेडरूम आहे. ही माझी बेडरूम आहे ताई. तिकडून गॅलरी बघा, बाल्कनी आहे.
हा हो हो बाल्कनी तिकडे. तू पण इथं मस्तपैकी केलं असतं, कपाट वगैरे ठेवलं असतं हो ना.
हां, किती छान वाटलं असतं.
जाऊ दे, आपले पण स्वप्न नक्की पूर्ण होतील मानसी.
हो, पुण्यात घेऊ आता परत.
हा पहिले इकडे होऊ दे पूर्ण.
बघा ना किती छान हिरवळ आहे बाहेर.
आणि बघा तुम्हाला तर माहित आहे गोदावरीला पण पूर आला होता, पाऊस पण बघा किती झालेला दिसतोय, बापरे.
आणि नाशिकला जे आमच्या फ्रेंड्स असतील त्या नक्कीच कमेंट करून सांगा की नाशिकला किती पाऊस झालाय ते. पुण्याला तर खूप पाऊस झालाय, खूप खूप.
हो
आणि आता सुद्धा चालू आहे पाऊस. त्यानंतर आई आल्यात बघा मध्ये.
आई किती छान होम टूर करताय घराची.
हो
पहा बाथरूमचं सुद्धा पूर्ण काम झालेलं आहे, फरशी सुद्धा बसून झाली आहे. आणि बाथरूमला पूर्णपर्यंत बघ वरतीपर्यंत फरशी बसवल्यात,
हो, खूप छान वाटतंय.
नाही तर हा फरशी बसवतात, इथे पूर्ण बसवल्या.
हा, तसं छान नाही वाटत, पूर्ण असलं की छान वाटतं.
फरशी असल्याने धुवून पण काढता येते पूर्ण.
हो, आणि ही ताईची बेडरूम म्हणजेच मास्टर बेडरूम.
किती भारी वाटते बघ.
हो बघा ना.
इथे सुद्धा बाथरूम टॉयलेट अटॅच आहे ना.
हा, आणि इथं पण सगळं काम झालंय, फरशी पण बसून झाली आहे. छान वाटलं असतं आपण गेलो असतो तर राहायला.
हा आणि मला सुद्धा त्या रूम मध्ये गेल्यानंतर कॉट नवीन घ्यायचं होतं, कपाट नवीन घ्यायचं होतं मानसीसारखं.
हो, किती भारी वा- हा
<laughs> खूप विचार केले होते आम्ही सुद्धा, पण काय. आणि माझ्या याला नाही का बाल्कनी नाहीये, मानसीच्या याला आहे, त्यामुळे माझी मोठी बेडरूम होती.
हा, आपली गाडी पण येते बघा तिथे उभी आहे.
हा दिसली दिसली बघ. कोणाची गाडी मुलांना?
आपली गाडी आहे. आजी बघा.
हम्म उतू तो म्हणत होता मी इथं बसूनच खाणार पिणार त्यावेळेस गेल्यावर, स्वीटू पण म्हणायची.
हो, किती भारी वाटलं असतं.
त्यामुळे आम्ही फ्रंट साईडने घेतलं, कारण की कसं समोरचं पण रोड दिसतो आणि भारी वाटतं.
हो, आणि पावसाळ्यात तर किती छान वाटेल पाऊस पडताना, बाहेर पूर्ण हिरवळ झालाय.
आत्ताच बघून किती छान वाटतंय, असं वाटतंय बापरे आपण असतो गेलो असतो.
हा.
आणि तिकडे रोडचं सुद्धा काम होणार आहे, अर्धा बऱ्यापैकी तर झालेलं आहे, पण आमच्या समोर थोडं बाकी आहे.
हो, खूप छान वाटत. पाहिलं का तुम्ही आमचं घर? आणि आम्ही सुद्धा बघितलं, आम्हाला तर खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा.
आम्ही सुद्धा त्या घराबद्दल खूप सारे स्वप्न बघितले होते. जेव्हा बांधकाम सुरू होतं त्यावेळेस आम्ही दोघे गेलो होतो. तुम्ही तिथे व्हिडिओ बघितले तर मी मानसीला म्हणायचे इकडे टीव्ही लावू, इकडे मस्तपैकी सोफा करू, किचनमध्ये किचन ट्रॉलीज करू.
हो
नंतर माझ्या बेडरूममध्ये वस्तू वगैरे अशा कमी होत्या, म्हणजे कॉट वगैरे नॉर्मली होते, तर असं मस्तपैकी फर्निचर करून तयार करून घेऊ असं पण बोललो होतो.
हो
आणि देवाचा सुद्धा खूप विचार केला, कारण की सगळेजण आम्हाला म्हणायचे का देवघर तुमचं ताई, तुम्ही देवासाठी खूप छान जागा करा, म्हणजे ज्या आम्ही नाशिकच्या रो हाऊसमध्ये राहायचो तर तुम्हाला तो तो होम होम टूर दाखवला होता, तर त्यामध्ये सगळेजण आपल्याला कमेंट करून म्हणत होते का ताई देवासाठी मोठी जागा करा.
हो. हो, कमेंट करायचे.
तर आम्ही
आणि त्यानंतर देवाच्या डोक्यावर ओझं पण येत होतं आमचं खूप.
हा, कारण की जागाच नव्हती बेडरूम मध्ये, तर देवघर नाही ठेवू शकत आपण, कारण की माझी मशीन पण होती, त्यामुळे तर शक्यच नव्हतं.
जागाच नाही, नाही ठेवू शकत. हो.
तर त्यामुळे आम्ही असे स्वप्न बघितले होते का नाही इथं स्पेशल देवासाठी खूप मोठी जागा करायची, कारण की सत्यनारायण पूजन असतं, खूप साऱ्या पूजा असतात, आम्ही करतो देवाचं, आम्हाला आवड सुद्धा खूप आहे याबद्दल.
हो. हां.
तर असे स्वप्न बघितले ते, पण ते शक्य नाही झालं. पण पुण्यामध्ये पण नक्कीच होतील आमचे स्वप्न, हो ना.
हो, आम्ही तर काय नाशिकला जायला राहणार नाहीये, आम्ही तर पुण्यातच घर घेणार आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आमचं होम टूर नक्कीच कमेंट करून सांगा.
आणि पूर्ण झाल्यानंतर आम्ही सुद्धा त्या घरामध्ये पूजा वगैरे करणार सत्यनारायणची, जसं कारण की आता पहिलं घर आहे तर त्याला नाट तर नाही लावू शकत ना, पूजा न करता निघून येणं किंवा डायरेक्टली विकणं.
हो. हां. नाही. हां.
तर पूजा वगैरे करू आणि त्यानंतर मग पप्पांच्या मनावरती जेव्हा विकतील तेव्हा विकायचं आणि पुण्यामध्ये नवीन घ्यायचं परत.
कसं वाटलं तुम्हाला घर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.